हाय, मी अपेक्षा. तर इकडे मी आवरत होते पार्लर. तर म्हणजे थोडं थोडं चालूच आवरायचं, जसं वेळ भेटून तसं आवरतोय आम्ही. आता सकाळी कस्टमर नव्हते, त्याच्यामुळे मी पार्लर आवरलं. मम्मी आणि दादूना बाहेरच आवरत होते. इकडं दादाचं काय चाललंय? ट्रायपोड सापडलंय मम्मीला जुनं, एक साईड तुटलेली त्याची, आता तो चिटकवतोय. ते का बरं टाकतोय तो त्याच्यामध्ये?
पॅक व्हायला.
एकदम असं हे करावं लागेल ते बारीक. बावल्यामधलं काढलं वाटतं या. मम्मीचा चालू आहे स्वयंपाक. सगळ्यात पहिले हे ट्रायपोड घेतलेलं आहे आपण.
अडीचशे रुपयाचं काय होतं, दोनशे.
हम्म. पण ते एवढं भारी नव्हतं, त्याच्यामध्ये तुटून गेलं.
अगं मग ऑनलाईन
बस झालं दाद्या, बस झालं.
हम्म, झालं ना.
ऑनलाईन घेतलं होतं ना दीदी?
हम्म.
पुष्पट्टी
ते खाली पडलेलं आहे, ते घ्यायचं ना. त्याच्यावरती फेविस्टिक सोडलं तरी चिटकून जाईल ते.
सोड ना असं, इथं सोड बरं.
टाकू का मी?
अर्धा.
हातपाय नाही तो हातच. अरे वरून त्या दांडीलाच लावन, मग ते चिटकव ना.
नाही का?
<laughs> चिटकतच नाही ते.
म्हणूनच टाकून द्यायला असं ते सारं.
हां, ते बसतच नसन. ते छोटं बारी पण असं कुठं पण ठेवता येतं. दादा, ते कस काय घुसन त्याच्यामध्ये? काही पण प्रयोग करीतो, काही पण.
जायला नाही.
ते काढून घे, डायरेक्ट त्या दांडीवर फेविस्टिक टाकन, मग खोच. पाहिलं का आता ते उलटे पालटे प्रयोग करीत. दादा, खालचं तुटलं हो.
मरू दे, ते टाकून, ते खराबच झालेलं आहे असं पण. हम्म, तसं सोड त्याला साईडने, ते टाकूच नको त्याच्यामध्ये आता.
दीदी टाकावंच लागल.
माझं आवरलं आहे आता आणि बारा वाजत आले आता. तर ते मेहंदी आर्टिस्ट आहे त्या पण येतीलच आता, बाराचं टायमिंग दिलेलं होतं त्यांना, तर त्या पण येतील आता. माझं सगळं आवरलेलं आहे मम्मीचं पण. आणि मी सिम्पल मेकअप म्हणजे फक्त लिपस्टिक लावली आणि कॉम्पॅक्ट लावली आहे आणि मस्त असं ग्रीन कलरचा ड्रेस घातला आहे. तर हा ड्रेस आणि मी एकदाच घातला होता फक्त सेमिनारसाठी, तर तेव्हापासून ठेवून दिलेलं होतं, एक वर्ष झालं असं आता घेऊन. तर आत्ताशी घातलं आहे मी दुसऱ्यांदी. तर ड्रेस कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आज मस्त माझ्या हातांवरती मेहंदी राहणार आहे.
लय नाजूक आहे. मला खूप जास्त नाजूक आहे ती डायरेक्टली.
तर आता मला आहे ना मेहंदी काढायची आहे. तर सांगवीवरून आले त्या ताई माझी मेहंदी काढायला. तर आता मला मेहंदी काढायची. तर मस्त घरीच कोण बनवले मेहंदीचे त्यांनी. मम्मी इकडे ना आता पोहे बनवत होती, तर आम्हाला सगळ्यांना पोहे बनवले मम्मीने. परत माझी फ्रेंड आलेली होती दिया, परत दीदी, आम्ही सगळ्या जणी होतो. मग मम्मीने मस्त पोहे बनवले, कारण ती मेहंदी काढायला आलेली होती, भर म्हणजे दुपार झाली होती आता. त्याच्यामुळे मम्मीला म्हटलं मस्त नाश्त्याला पोहे बनव. तर मग आम्ही पोहे खाल्ले. आणि आपले भरपूर असे नवीन सबस्क्रायबर आहे आता. तर मला कमेंट येत आहे की तुमचं शॉप कुठं आहे, तर आपलं शॉप आहे चासनळीला. तर म्हणजे शॉप म्हणजे घरामध्येच आहे पार्लर, तर पार्लर सेपरेट केलेलं आहे. तर आपले क्लासेस पण चालू आहे आणि दिवाळीचे ऑफर पण चालू आहे. तर तुम्ही कोणी जवळ असेल तर नक्की या.
हा, हे सेंटरला ठेव घे जवळ ना अजून. घे जवळ. एकच कडच.
बघू मला कसे आले.
एकच मिनिट. इकडे इकडे वरती. हां.
भूक लागली. टाइम झाला आज.
आपल्या इंस्टाग्रामवरती ना खूप छान असे रील्स टाकले आहे, तर तुम्ही नक्की बघा. अपेक्षा गमे I D आहे. तर आणि अचानक ठरलं आमचं मेहंदी काढायचं, तर त्यांना त्यांचं प्रमोशन पण करायचं होतं, तर त्यांनी मस्त मेहंदी काढून दिली मला. साडेतीन वाजले, बारा वाजून दहा मिनिटांनी बसलेलं आहे. खरंच मेहंदीला किती वेळ.
तिथं ओलले असं.
कुठे घ्यायचे व्हिडिओज तुला असे? म्हणजे याच्यानंतर डायरेक्ट ही मेहंदी दिसणारच नाही शक्यतो, खूप जास्त पडून जाईल.
हा
हां, तर कारण जेवढे पण घ्यायचे ना तेवढे आत्ताच घेऊन घे.
हा ना, फोटो मी
किती वाजले दीदी?
खूप वेळ झालाय डायरेक्ट.
सव्वा पाच.
बारा दहाला लागले होते ना.
तिला मेहंदीचं हे करायचं पण प्रमोशन. तू हिला फॉलो केलेलं आहे?
प्रज्ञा. हा, मी केलंय फॉलो.
बघितलं तर
बाई तुझे किती फॉलोअर भेटले का आज बाई प्रज्ञा?
प्रज्ञा घुमरेच ना?
हा,
हा.
भरपूर फॉलोअर भेटले आज तिला. इथं इकडूनच आहे ना पीस? काढू का शरयू? हा
मला वाटलं इकडचेच, आजकडचं कोणी मला ऍडच नाही.
हो, काढा. ती रील पाहिली मी ती, त्याच्यानंतर प्रज्ञा म्हटलं पुढे काम येईल, मग चालू करून.
पाहिले क्षण
काय
पुढं काम येईल म्हटलं, मग फॉलो फॉलो करून ठेवा, नंतर सुचत नाही ना.
पुढं का
पाहिलं का? हुशार आहे बाई पोरी आपल्या सगळ्याच.
दूरदृष्टीचा विचार केला मी.
दूरदृष्टीचा विचार आहे.
म्हणून मला पण करून ठेवलेलं आहे.
घे तर ते पण दे, त्या पण शरयू त्या साड्या दे.
कोणत्या?
त्याच्यात काय नाही का?
नाही नाही, ते साड्या नाही. अहं.
मग तुला काय लागत आहे? पीस का फक्त?
पीस लागतो मला.
दीपिका ताईंची की पूर्ण राहिले.
त्या हाताला पाणी लावलंच नाही अजून तू.
नाही ना.
तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं. मम्मी पाय, मम्मी पाय.
आधी फोटो बघून घे.
माझ्याकडं बघ, माझ्याकडं बघ.
हे हात आहे ना इकडनं कर, इकडनं.
हम्म. हा बघ, तशीच पाय.
फायनली माझी मेहंदी झाली कंप्लीट. आमचं फोटोशूट पण झालंय. तर आता इथं रील्स काढायच्या मग काही बोर्ड
इथं जवळ घ्यावं लागेल एक बोट आपल्याला.
नाही, या साईडने खोचपिन आणि इथंच पकडलाय.
खोचू का?
मम्मी इकडे बनवते आता मस्त चिकन बिर्याणी. आज मम्मीकडे स्वयंपाक. माझे हात मेहंदीने भरलेले आहे. दादूने आणला मसाला.
आणला पण मटन मसाला पण आहे याच्यात होता घरी गेला.
हा हा चांगला घेतो.
त्याच्या कॅमेऱ्यावर उडल बरं ते,
बस चला थोडा.
त्याचा वास येतो.
इकडं दादूला आकाश कंदील सापडलाय, लगेच जोडायला बसला. इकडं मी झोपले होते. झोपले म्हणजे मोबाईल बघायचं चालू होतं. लगेच हा आकाश कंदील घेऊन आला. लाईट बीट सगळं बंद केलं होतं, लगेच चालू केलं सगळं. कुठं होता रे?
ठेवला होतो माग.
ते मेहंदीच्या पाण्या ते साखरेच्या पाण्यामुळे माझ्या हाताचे मेहंदीचे नुसते चिकट चिकट झाले. इतकं चिकट चिकट वाटतंय ना, असं कडक कडक झालंय ते एकदम हात एकदम असं हे दिसतंय, शाईन दिसते त्याला चिकट चिकट. येईन का आता जोडता? त्याला जर आपण अजून काही डिझाईन केली तर रे.
नाही नाही, पहिल्यापेक्षा भारी इथं दिसू राहिलं तर.
कसं केलं ते मम्मी त्यांनी?
हम्म.
नको ना रे जाऊ. काही पण करीत का कुठलं होतं?
तिथं भारी दिसला असतं बा असं.
तशी छान आता छान दिसला. आता तशी भारी दिसू राहिला.
काही पण प्रयोग करत
हम्म. त्याला मध्ये अडकवायला आहे ना.
वरती लावून दिलं होतं ते. ते सगळं झाकून गेलं होतं साईडचं.
पाय इथलं नाही.
चुकलंय काहीतरी ते,
हा.
चुकलंय काहीतरी.